नमस्कार, मी Nitin Sardesai. मी आत्ता मुंबईहून म्हणजे दादरहून मडगाव तेजस एक्सप्रेसमध्ये बसलेलो आहे. रत्नागिरीच्या दिशेने चाललो आहे आणि या ट्रेनमध्ये रेल्वे प्रशासनाने जे वृत्तपत्र पुरवले आहे त्यामध्ये Marathi वृत्तपत्र उपलब्ध नाही आहे. संपूर्ण महाराष्ट्रातून गोव्याच्या दिशेने जाणाऱ्या आणि मुंबईहून निघणाऱ्या ट्रेनमध्ये Marathi वर्तमानपत्र उपलब्ध नसावं ही अत्यंत दुर्दैवाची गोष्ट आहे. या संदर्भात मी रेल्वे प्रशासनाशी नक्कीच बोलणार आहे, पण या ट्रेनमधून किंवा इतर कुठल्याही ट्रेनमधून मुंबईहून बाहेर निघणाऱ्या सर्व प्रवाशांनी याबाबतीत आग्रही राहिलं पाहिजे आणि या पुढच्या सर्व प्रवासांमध्ये की कुठल्याही ट्रेनमध्ये महाराष्ट्रातून जाणाऱ्या रेल्वे जी वृत्तपत्र पुरवतो त्यामध्ये Marathi नक्कीच असेल यासाठी आपण आग्रही राहून ते मिळतील याची खात्री करून घेतली पाहिजे. धन्यवाद. नमस्कार, मी Nitin Sardesai. मी आत्ता मुंबईहून म्हणजे दादरहून मडगाव तेजस एक्सप्रेसमध्ये बसलेलो आहे. रत्नागिरीच्या दिशेने चाललो आहे आणि या ट्रेनमध्ये रेल्वे प्रशासनाने जे वृत्तपत्र पुरवले आहे त्यामध्ये Marathi वृत्तपत्र उपलब्ध नाही आहे. संपूर्ण महाराष्ट्रातून गोव्याच्या दिशेने जाणाऱ्या आणि मुंबईहून निघणाऱ्या ट्रेनमध्ये Marathi वर्तमानपत्र उपलब्ध नसावं ही अत्यंत दुर्दैवाची गोष्ट आहे. या संदर्भात मी रेल्वे प्रशासनाशी नक्कीच बोलणार आहे, पण या ट्रेनमधून किंवा इतर कुठल्याही ट्रेनमधून मुंबईहून बाहेर निघणाऱ्या सर्व प्रवाशांनी याबाबतीत आग्रही राहिलं पाहिजे आणि या पुढच्या सर्व प्रवासांमध्ये की कुठल्याही ट्रेनमध्ये महाराष्ट्रातून जाणाऱ्या रेल्वे जी वृत्तपत्र पुरवतो त्यामध्ये Marathi नक्कीच असेल यासाठी आपण आग्रही राहून ते मिळतील याची खात्री करून घेतली पाहिजे. धन्यवाद. नमस्कार, मी Nitin Sardesai. मी आत्ता मुंबईहून म्हणजे दादरहून मडगाव तेजस एक्सप्रेसमध्ये बसलेलो आहे. रत्नागिरीच्या दिशेने चाललो आहे आणि या ट्रेनमध्ये रेल्वे प्रशासनाने जे वृत्तपत्र पुरवले आहे त्यामध्ये Marathi वृत्तपत्र उपलब्ध नाही आहे. संपूर्ण महाराष्ट्रातून गोव्याच्या दिशेने जाणाऱ्या आणि मुंबईहून निघणाऱ्या ट्रेनमध्ये Marathi वर्तमानपत्र उपलब्ध नसावं ही अत्यंत दुर्दैवाची गोष्ट आहे. या संदर्भात मी रेल्वे प्रशासनाशी नक्कीच बोलणार आहे, पण या ट्रेनमधून किंवा इतर कुठल्याही ट्रेनमधून मुंबईहून बाहेर निघणाऱ्या सर्व प्रवाशांनी याबाबतीत आग्रही राहिलं पाहिजे आणि या पुढच्या सर्व प्रवासांमध्ये की कुठल्याही ट्रेनमध्ये महाराष्ट्रातून जाणाऱ्या रेल्वे जी वृत्तपत्र पुरवतो त्यामध्ये Marathi नक्कीच असेल यासाठी आपण आग्रही राहून ते मिळतील याची खात्री करून घेतली पाहिजे. धन्यवाद. नमस्कार, मी Nitin Sardesai. मी आत्ता मुंबईहून म्हणजे दादरहून मडगाव तेजस एक्सप्रेसमध्ये बसलेलो आहे. रत्नागिरीच्या दिशेने चाललो आहे आणि या ट्रेनमध्ये रेल्वे प्रशासनाने जे वृत्तपत्र पुरवले आहे त्यामध्ये Marathi वृत्तपत्र उपलब्ध नाही आहे. संपूर्ण महाराष्ट्रातून गोव्याच्या दिशेने जाणाऱ्या आणि मुंबईहून निघणाऱ्या ट्रेनमध्ये Marathi वर्तमानपत्र उपलब्ध नसावं ही अत्यंत दुर्दैवाची गोष्ट आहे. या संदर्भात मी रेल्वे प्रशासनाशी नक्कीच बोलणार आहे, पण या ट्रेनमधून किंवा इतर कुठल्याही ट्रेनमधून मुंबईहून बाहेर निघणाऱ्या सर्व प्रवाशांनी याबाबतीत आग्रही राहिलं पाहिजे आणि या पुढच्या सर्व प्रवासांमध्ये की कुठल्याही ट्रेनमध्ये महाराष्ट्रातून जाणाऱ्या रेल्वे जी वृत्तपत्र पुरवतो त्यामध्ये Marathi नक्कीच असेल यासाठी आपण आग्रही राहून ते मिळतील याची खात्री करून घेतली पाहिजे. धन्यवाद.